लग्नाच्या सीझन मध्ये सिल्क साड्या का जास्त विकल्या जातात? बऱ्याच महिलांना हा पण प्रश्न आला असेल, पण मी तुम्हाला सांगते की सिल्क साड्याच जास्त का विकल्या जातात, कारण की आपल्याकडे जी संस्कृती आहे ना ती अगोदरपासून आलेली आहे. म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल, नवरात्री असेल किंवा लग्नाचा सीझन असेल, त्यामध्ये फक्त सिल्क साडी आणि सिल्क साडीच आपण वेअर करत असतो. तर चला, तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. तर चला मंडळी, आपण पहिले तर कलेक्शन चेक करूया. इथे जे ठेवलेले आहेत हे पूर्ण सॅम्पल्स आहे, तुम्ही चेक करू शकता. वेगळ्या डिझाईन्स आहे, पॅटर्न्स पण सर्व वेगळे आहेत आणि मोस्टली म्हणजे की सिल्क साड्या ह्या तुम्हाला याच्यामध्ये डिझायनर पीसेस आहेत, सॅम्पल म्हणून मी दाखवणार आहे. आणि लग्नाच्या सीझन मध्येच किंवा कुठल्याही सीझन मध्ये सिल्क साडी महिला का घालत असतात, हा मोठा एक प्रश्न आहे की नाही. बघा, आपली जी संस्कृती आहे ती आपण कायमस्वरूपी पाळत असतो आणि आपल्याकडे महाराष्ट्रीयन लोक कुठलीही गोष्ट जी असेल ती पारंपरिक पाळत असतात. म्हणजे की पहिल्यापासून आपले अं, म्हणतो ना जुने आजी आजोबा त्यांच्या काळापासून ही जी संस्कृती आहे ती चालत आलेली आहे. आणि त्यातले त्यात आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांच्या काळापासून सुद्धा अशा सिल्क साड्या चालत आल्या आहे. आणि आता तरी ह्या साड्या इतक्या म्हणजे आपण म्हणतो ना लाईट वेट आहे, पण पूर्वीच्या काळात एवढे उंच लोक राहायचे, म्हणजे महिला राहायच्या, तर त्यांना मोठ्या मोठ्या म्हणजे हेवी साड्या लागायच्या. तर त्याच पद्धतीने तुम्हाला इथे ज्या कलेक्शन आहे सिल्क साड्यांचं तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. आणि पुरातन काळापेक्षा म्हणजे यावेळच्या ज्या साड्या आहेत खूप लाईट वेट आहेत आणि दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. पहिले कसे असायचे, प्रॉपर जे साडीचं काम असायचे ते घरी करायचे आणि म्हणजे साड्याच नाही तर बऱ्याच गोष्टी घरी तयार केल्या जायच्या. आणि आत्ताच्या जनरेशन मध्ये असं आहे की आता म्हणतो ना की ऑनलाईन सर्व गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे की सोशल मीडियाचा लोक जास्त वापर करत असतात. म्हणजे की नुसतं टाईप जरी करायचं असेल तरी आपण त्याच्यामध्ये माईकने बोलत असतो. तर त्याच पद्धतीने तुम्हाला आता सोशल मीडियाचा यूज करून हा सुद्धा व्यवसाय करायचा आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये खूपच सुंदर आहे, डार्क कलर कॉम्बिनेशन आहे, पिवळा आणि तुम्हाला लाल कलर कॉम्बिनेशन मध्ये पदराचं कॉम्बिनेशन मिळून जाईल. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट चान्स आहे, म्हणजे की दिवाळी, त्यानंतर लग्नाचा सीझन, यामध्ये ह्या साड्या जास्त विकल्या जातात. आणि कसं असतं, देवाणघेवाण जास्त होत असते, सणानिमित्त देवाणघेवाण जास्त होते आणि त्यातल्या त्यात व्यवसायामध्ये तेवढा उलाढाल सुद्धा होत असते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, मल्टी कलरचं यामध्ये जे आहे जरीचं काम आहे, सिरुस्की वर्क आहे. आणि पदर आपण थोडं चेक करूया. पदर तुम्ही बघू शकता खूप सुंदर, यामध्ये जे आहे डार्क नेव्ही ब्लू कलरचं तुम्हाला पदर मिळणार आहे आणि छानपैकी तुम्हाला टसलचं कॉम्बिनेशन आहे. व्यवसाय म्हटला की बऱ्याच लोकांना प्रश्न येतो आणि त्यांना शंका पण भरपूर असतात, व्यवसाय स्टार्ट करायचा काय असणार आहे, काय करावं लागेल, या भरपूर प्रश्नांसोबत तुम्ही इथे आलेला असतात. तर तुम्ही इथून जेव्हा जातात ना तेव्हा एकदम हॅपी, एकदम खुश होऊन जात असतात, आनंदी होऊन जात असतात. कारण या ठिकाणी जी तुम्हाला सर्व्हिस मिळते, जी तुम्हाला माहिती मिळते, एकदम प्रॉपर मिळत असते. जसं तुम्ही हे ही साडी बघत आहात लाईट कलर मध्ये आहे. या ठिकाणी साड्यांची व्हरायटीज इतकी सॉफ्ट आणि सुंदर असते ना मंडळी, क्वालिटी वाईज रेंज वाईज. जसं तुम्ही ही साडी सुद्धा चेक करू शकता, खूप सुंदर आहे. आणि इथे कलेक्शन तुम्हाला प्राइस वाईज रेंज वाईज खूप जबरदस्त कलेक्शन मिळून जात असतात. फक्त तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की लग्नाच्या सीझन मध्ये सिल्क साड्याच का घालाव्या, कारण आपली संस्कृती आहे. मी मगाशीच तुम्हाला म्हटली, कारण की या ठिकाणी सिल्क साड्यांच्या व्हरायटीज भरपूर आहे. लो पासून हाय रेंज पर्यंत तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. जसं स्टार्टिंग प्राइस जर आपल्याला ऐकायचं असेल तर फक्त सातशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे. मंडळी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.